एस सी एस टीला मतदान करायचं, आरक्षणवाल्याने आरक्षणवाद्याला मतदान करायचं आणि ओबीसीने आता फक्त ओबीसीच्या जागेवर नाही लढायचं, ओबीसीने आता सगळ्या जागावर लढायचं, हे आमचं धोरण आहे.
ओबी
अरे, निवडणुका ह्या अंतिम आहेत ना. निवडणुकीद्वारे तर इथली व्यवस्था ठरते आणि लोकशाहीचा उत्सव निवडणुका आहेत. आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही वर्षभर ओबीसीची चळवळ लढायची आणि निवडणुकीमध्ये घरी बसायचं, अजिबात चालणार नाही. निवडणुकीमध्ये ओबीसी, दीनदलित बांधव, आदिवासी बांधव, भटके, अल्पसंख्याक हे सगळे आरक्षणवाद्याला मतदान करतील, हे आम्ही या महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना आव्हान करू.
एकीकडं फडणवीस म्हणताय आमचा ओबीसी डीएनए आहे, परंतु तुमच्या मागणीकडे फडणवीस दुर्लक्ष करता असं वाटतं का तुम्हाला?
निश्चित वाटतं, कारण जर डीएनए ओबीसी असेल तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलंय. तुम्ही बेकायदा जी आर काढलाय. महाराष्ट्र शासनाला अधिकार दिला कोणी? अशा पद्धतीचा जी आर काढायचा अधिकार दिला कोणी? सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला असताना, अनेक आयोगांचे निर्णय आलेले असताना ओबीसी मध्ये इन्क्लुजन करणं मराठा समाजाचं मागासले पण प्रूव्ह झालेलं नाही, त्याला विरोध झालाय, त्याला न्यायालयानं नाकारलेलं आहे आणि तुम्ही परत जी आर काढून कुणबीकरणाद्वारे ओबीसी मध्ये जर घुसवत असाल तर ओबीसीचं आरक्षण संपलंय ना आज रोजी. मुस्लिम समाज टोटल संख्येपैकी साठ टक्के हा मुस्लिम समाज ओबीसी मध्ये आहे आणि तो देशाचा नागरिक नाही का? देशाचा नागरिक आहे ना, त्यांना मताचा अधिकार नाही का? त्यामुळं आम्ही भारताच्या नागरिकाबद्दल ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल अनजस्टिस झाला, सामाजिक अन्याय झाला, त्या सगळ्या माणसांची आम्ही भाषा बोलणार. त्यामुळे कुणाला काय राजकारणाचा स्कोअर सेट करायचा ते त्यांचं ते करतील, पण आम्ही मानवतेच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं, आरक्षणाच्या दृष्टीनं खरा भारत आणि खरा महाराष्ट्र आम्ही आमच्या चळवळीतून उभा करू. युती करायचा सवाल येत नाही. पहिल्यांदा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द कोण करेल, त्याच्याबद्दल ठाम भूमिका कोण घेईल, त्यांच्या बाबतीत आम्ही विचार करू. इकडे जी आर काढायचा आणि इकडे युती म्हणजे आम्ही काय, आम्ही अशा गोष्टींना आम्ही अजिबात थारा देणार नाही. दोन सप्टेंबरचा जी आर बद्दल बोला आणि मग आमच्याकडे मतं मागायला या.
ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये जनतेने, ओबीसी बांधवांनी जे भरभरून साथ दिली ती खरोखर अ, त्यांचं अभिमानास्पद अ, गर्दी जमली. आणि या मेळाव्यामध्ये बऱ्याचशा पत्रकार बांधवांनी आणि बऱ्याचशा जणांनी सांगितलं की हे जिल्हा परिषदेसाठी करतात, पंचायत समितीसाठी करतात, तर आमच्या ओबीसी बांधव म्हणजे आज छाती ठोकपणे आम्ही सांगतो, ओबीसी आमची संघर्ष समिती ही बोधेगाव जिल्हा परिषद गट आम्ही लढणारच, परंतु शेवगाव पाथर्डीतले जेवढे जिल्हा परिषद गट असतील, फक्त राखीव भातकुडगाव र गट सोडता सर्व अ, उब जिल्हा परिषद गट ओबीसी संघर्ष समिती लढणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बांधव असतील, भटकीमुक्त असतील, दल दलित असतील, आमचे मुस्लिम समाज बांधव असतील, निश्चित ओबर ओबीसी संघर्ष समितीत सर्वजण मदत करतील असं मी कालच्या म्हणजे आजच्या मेळाव्यामध्ये पण जाहीर केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी संघर्षासाठी आमच्या जीव आमच्या जीवात जीव आहे, रक्ताचा थेंब शरीरात राहीपर्यंत आम्ही झगडत राहणार आहे.